आणि एक असं बोललं जातंय की चंद्रकांत पाटील यांनी निवडणुकीमध्ये शरद पवारांना हरवाय त्याचा फटका बसला असावा अशी चर्चा सुरू झाली.
पहिली गोष्ट तर अशी आहे की चंद्रकांत दादांनी त्यांच्या वक्तव्याच्या संदर्भात खुलासा केला आणि मी देखील सांगितलं की या ठिकाणी मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता आम्ही निवडणूक लढतोय आणि शरद पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टी अशा प्रकारची किंवा सुप्रियाताई आणि सुनेत्रा वहिनी अशा प्रकारची निवडणूक नव्हतीच. ही निवडणूक मोदीजी वर्सेस राहुल गांधी निवडणूक आहे. त्यामुळे याच्यामध्ये या ठिकाणी सुप्रियाताई जर निवडून आल्या तर राहुल गांधींकडे बसणार आहेत, सुनेत्राताई आल्या तर मोदीजींजवळ बसणार आहेत किंवा मोदीजींना त्या ठिकाणी समर्थन देणार आहे. ते पवारसाहेब आलेच कुठे?